नमस्कार मित्रांनो, मी Shivraj Kate. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे Gut Health आणि Diabetes चा खरा संबंध. आपल्यापैकी अनेक लोक म्हणतात, मी साखर खातच नाही तरी माझी शुगर वाढते, औषधं घेतो, डाएट करतो, पण शुगर स्टेबल होत नाही. खरं कारण काय आहे माहिती आहे का? समस्या साखर खाण्यामध्ये नसते, तर समस्या तुमच्या गट मायक्रोबायोममध्ये असते. आजचा व्हिडिओ तुमचे डोळे उघडून टाकेल. आपण सर्वांनी हा समजून घेतलाच पाहिजे, कारण Diabetes म्हणजे फक्त शुगर नाही, तर ती एक गट रिलेटेड मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. आपण समजून घेणार आहोत गट मायक्रोबायोम म्हणजे काय. तर मित्रांनो, आपल्या पोटात 100 ट्रिलियनपेक्षा जास्त गुड आणि बॅड बॅक्टेरिया असतात. यालाच गट मायक्रोबायोम म्हणतात. हे बॅक्टेरिया तुम्ही खाल्लेलं अन्न पचवत असतात, तुमची डायजेशन नियंत्रित करत असतात, कंट्रोलमध्ये ठेवत असतात, त्यासोबत हार्मोन्स बॅलन्स करतात आणि ब्लड शुगर लेवल जी आहे किंवा ब्लड शुगर कंट्रोल करतात. हे मुख्य कामं आहेत गट मायक्रोबायोमचे. म्हणजेच तुमचं वजन, एनर्जी, शुगर लेवल्स हे सगळं तुमच्या गटवर चालतं. आता आपण पाहणार आहोत की गट जर इम्बॅलन्स असेल तर कसं ते हाय शुगरला कारणीभूत ठरतं. जेव्हा गट वीक होतं, म्हणजे पचनसंस्था वीक होते, तेव्हा आपल्याला कळत नाही, पण चार मोठ्या समस्या सुरू होतात. या चारपैकी कोणती समस्या तुम्हाला होती का सध्या सांगा मला. पहिलं, इन्फ्लेमेशन वाढतं. आतड्यांना सूज असेल तर पॅनक्रियाज नीट इन्सुलिन बनवू शकत नाही, मग शुगर नॅचरली वाढते. दुसरं, insulin resistance वाढते, म्हणजे बॅड बॅक्टेरिया वाढले की बॉडी इन्सुलिनला ऐकतच नाही, मग तुम्ही कितीही डाएट करा, शुगर स्टेबल होत नाही. तिसरं, कार्ब क्रेविंग वाढतात, म्हणजे कर्बोदके किंवा कार्बोहायड्रेट्स खाण्यासाठी जी क्रेविंग असते तर ती वाढते. इम्बॅलन्स्ड मायक्रोबायोम जर असेल तर तुम्हाला जास्त कर्बोदके खाण्यास भाग पाडते. तुम्हाला वाटतं तुम्ही भुकेलेले आहात, पण भूक तुम्हाला पटवत असते बॅड बॅक्टेरिया. चौथं, लिव्हरवर लोड वाढतो. गट जर खराब असेल तर टॉक्सिन्स वाढतात, लिव्हरवर स्ट्रेस येतो आणि ग्लुकोजचं प्रोडक्शन जे आहे तर ते अनियंत्रित होतं. आणि या चार गोष्टी एकत्र झाल्या की Diabetes वाढते, शुगर कंट्रोल होत नाही आणि वजनही कमी होत नाही.
तर ह्या शुगर प्रॉब्लेम्सची काय काय लक्षणं आहेत जे आपण पाहू शकतो. जर तुमच्याकडे हे सिमटम्स असतील, मी खाली लिस्ट देतो, यादी देतो, त्यापैकी कोणतीही जर लक्षणे असतील तर तुमची शुगर प्रॉब्लेम ही गट प्रॉब्लेम आहे. पहिलं म्हणजे ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता, ॲसिडिटीचा त्रास जाणवत असेल तर, शुगर क्रेविंग्स म्हणजे गोड खाण्यासाठीची तीव्र इच्छा, थकवा, वजन फास्ट वाढणे, स्किन त्वचा डल होणे, डल वाटणे, मूड स्विंग होणे, कमी झोप लागणे म्हणजे बऱ्याचदा वारंवार भूक लागणे. हे सगळं एकच सांगत असतं, reset your gut before it's too late. Sugar control करण्यासाठी फक्त टॅबलेट किंवा डाएट नाही, सगळं सुरू होतं गट रिसेटपासून. पहिलं 12 आवर्स मिनी फास्टिंग, ज्याच्यामध्ये शरीराला पचवायला वेळ मिळतो, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते. दुसरं, दररोज कोमट पाणी पिणे, ॲसिडिटी प्लस टॉक्सिन्स कमी होतात. तिसरं, फायबर आणि प्रोबायोटिक रिच फूड खाणे, ज्याच्यामध्ये स्प्राऊट, दही गुड बॅक्टेरिया वाढवतात. Mineral support, concentrated mineral drops, ajwain drops हे आपण घेऊ शकतो, ज्याच्या माध्यमातून मिनरल इम्बॅलन्स असेल तर ब्लड शुगर इनस्टॅबिलिटी जी आहे तर ते स्टेबल राहतात. स्ट्रेस डिटॉक्स, स्ट्रेस वाढला की गट बॅक्टेरिया मरण्यास सुरुवात होते, ज्याच्यावरती आपण डीप ब्रिदिंग घेऊ शकतो, 2 ते 3 मिनिट रोज करा. सहावं, इव्हिनिंग कार्ब रिडक्शन, म्हणजे संध्याकाळच्या वेळी, इव्हिनिंगच्या वेळी जे कर्बोदके आपण घेतो तर ती आहारामध्ये कमी घेतली पाहिजे. रात्रीचे कर्बोदके ॲव्हॉइड केले पाहिजे, ज्याच्यामुळे लिव्हरवरील लोड कमी होईल आणि शुगर स्टेबल राहील. मी गेल्या काही वर्षामध्ये गट रिसेट करून शेकडो लोकांची शुगर, वजन आणि एनर्जी ट्रान्सफॉर्म होते हे पाहिलेलं आहे. जर तुम्हालाही आपल्या शुगरवर नैसर्गिक कंट्रोल हवा असेल तर या व्हिडिओखाली एक छोटासा शब्द कमेंट करा, रिसेट, ज्याच्या माध्यमातून मी तुम्हाला एक वैयक्तिक मार्गदर्शन मेसेज पाठवेल. मित्रांनो, तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. शुगर कंट्रोल करण्याचा खरा मार्ग म्हणजे गट फर्स्ट, शुगर नेक्स्ट. मी Shivraj Kate, busy but fit. Let us heal naturally. याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांसमवेत अवश्य शेअर करा. धन्यवाद.